नमस्कार शेतकरी बंधूंनो, तरुण शेतकरी आहेत ज्यांनी गेली तीन वर्ष झालं आंब्याचं उत्पादन घेतात आणि हा आंबा जो आहे एक्सपोर्ट केलेला आहे गेल्या वर्षी you you America युएस ला हा आंबा एक्सपोर्ट केलेला आहे.
नमस्कार. U S ला.
हे तरुण शेतकरी आहे आदित्य महाडिक साहेब. नमस्कार महाडिक साहेब, आपला पूर्ण परिचय द्या ना.
नमस्कार. माझं नाव आहे आदित्य महाडिक, गाव शेगाव, तालुका जत इथला रहिवासी असून ही माझी आहे अकराशे झाडांची बाग आहे.
कोणती व्हरायटी?
ही केशरची व्हरायटी आहे.
बर, आता या अकराशे झाडांना पहिल्या वर्षी तुम्ही किती माल काढला होता?
पहिल्या वर्षी साधारणतः दीड टन माल निघलेला. आम्ही पहिल्या वर्षी काही माल विकला नाही.
हा,
चालू वर्षी माल आम्ही विकला तरी आमचा अकरा बारा टन माल निघाला.
हम्म
आमचा सरसकट एकशे साठ रुपये ते एकशे अडुसष्ट रुपये किलोन गेला. आम्ही हे उक्ती बाग एक सोळा लाख रुपयाला दिलते, सोळा लाख रुपयाला दिलते गेल्या वर्षी.
हा, सोळा लाख रुपयाला दिले ते गेल्या वर्षी, म्हणजे दुसऱ्या बहाराला तुम्हाला सोळा लाख रुपये झाले.
हा,
साधारणतः बारा टनापर्यंत माल निघाला आपल्याला.
बारा टनापर्यंत माल निघाला.
हा, आता या वर्षी तुम्ही ह्याचं व्यवस्थापन जे सुरुवात केलेलं आहे तर ह्या वर्षी किती टार्गेट ठेवलंय तुम्ही?
हा, ह्या वर्षी माझं टार्गेट आहे साधारणतः एक पंचवीस टन माल निघाव.
अकराशे झाडामध्ये पंचवीस टन, कारण झाडाची हाईट पण वाढलेली आहे, खोडाची साईज वाढलेली आहे.
अकराशे पंचवीस टन माल. हाईट पण हो, आणि सरसकट मोहर निघायला लागलाय.
म्हणजे आता आपण जर बघितलं तर प्रत्येक काडी ही जर बघितलं तुम्ही या ठिकाणी शेतकरी बंधू बघू शकता, प्रत्येक काडी फुगलेली आहे.
प्रत्येक काडीला फुगून मोहर प्रोसेस मध्ये चालू आहे. हो का, हे तुम्ही बघू शकता. हो का, इथं बाहेर निघायचं चालू आहे काय काय झाड.
हा हम्म
हो का, ते तुम्ही बघू शकता.
हा म्हणजे नोव्हेंबर मध्येच आता आपलं फ्लावरिंग सुरू झालेलं आहे.
काय नोव्हेंबर मध्ये फ्लावरिंग सुरू आहे. हो का, इथं पण आहे चालू.
हा हा नोव्हेंबर मध्ये शेतकरी बंधूंना आपण पाहू शकता की ह्याचं जे व्यवस्थापन आहे, तुम्ही रासायनिकचा जास्त वापर करता का जैविकचा वापर जास्त करता?
हो काय, हो इथं बघू शकता तुम्ही. जैविक आमचं असतंय ऐंशी टक्के जैविक असते आणि बाकीचं वीस टक्के रासायनिक असतंय.
म्हणजे वीस टक्के रासायनिक आणि ऐंशी टक्के जैविकचा वापर करता. जैविक मध्ये तुम्ही कोणतं प्रोडक्ट वापरता?
जैविक मध्ये स्टीमब्रिज, शेत, नंतर याला कल्चर, बायो नव्याण्णव, रॅपअप, अजून अँटीव्हायरल यांचा वापर करतो.
हा हा ह्या ह्या सगळ्या औषधाचा वापर.
आता आताच मी यांना जवळजवळ एक पाच लिटरचा डोस सोडणार आहे स्टीमब्रिज.
हा, आज तुम्ही आजच सोडणार आहे.
हा, थोड्या वेळाने सोडणार आहे.
हा, काय काय सोडणार आहे याला तुम्ही?
आता एक पाच लिटर सेट आणि पाच लिटर स्टीमब्रिज यांचा मी डोस देणार आहे.
हा, देणार आहे.
हा
त्यानंतर तुम्ही फवारणी आणि डोस वेळेवर ठेवणार आहे.
हो
शेतकरी बंधू या ठिकाणी बघा प्रत्येक काडी मधून
हो का, तुम्ही बघू शकता शेतकरी मित्रांनो.
हा
हो काय, पूर्ण ह्याला निघायला सुरू आहे. हो का,
प्रत्येक काडीमधून हा माल बाहेर पडतोय.
हम्म.
तर तुमचा काय सल्ला राहील, शेतकऱ्यांनी रासायनिक शेतीकडे वळलं पाहिजे का जैविककडे गेलं?
जैविक शेतीकडे वळलं पाहिजे. सगळं जास्तीत जास्त जैविक शेतीकडे वापर करावा लोकांनी.
हा
रासायनिक रासायनिक पण करू नका असं म्हणतो मी. वीस टक्के रासायनिक लागते शेतीला, बरं जास्तीत जास्त जैविक करावं हे माझं म्हणणं आहे.
हा कारण ह्या वर्षी सुद्धा आपण एक्सपोर्ट करणार आहोत, एक्सपोर्ट करणार, त्याशिवाय शेतकऱ्याला पैसा बघायला मिळत मिळत नाही.
एक्सपोर्ट करणार आहे, पैसा मिळत नाही. हा,
तर शेतकरी बंधूंनो तुम्ही हे लक्षात घ्या की नेटसर्फची सर्व औषधं यांनी सुरुवातीपासून वापरलेली आहेत आणि आता इथून पुढे सुद्धा हे व्यवस्थापन सगळं करणार आहेत. तर या वर्षी या अकराशे झाडामध्ये टार्गेट ठेवलेलं आहे पंचवीस टन माल काढायचा, म्हणजे एका झाडाला साधारणतः पंचवीस ते तीस किलो पर्यंत आम्ही टार्गेट ठेवलेलं आहे.
तेवीस तीस किलो प्रत्येक. हा
तर झाडाचा विस्तार तुम्ही बघू शकता, पाठीमागं सुद्धा प्रत्येक ठिकाणी या ठिकाणी तुम्ही बघू शकता की प्रत्येक झाड, प्रत्येक लाईन मधलं प्रत्येक झाड एकसारखं फुटलेलं आहे.
आहे.
तर तुम्ही समाधानी आहात का साहेब?
आम्ही समाधानी आहोत.
हा, तर तुम्ही इतर आंबा उत्पादक शेतकऱ्यांना तुमचा काय सल्ला राहील?
हो. माझा सल्ला हेच आहे की तुम्ही जैविक वापरा आणि रासायनिक पण एक वीस टक्के वापरा, थोडं जैविक वापरलेलं चांगलं राहील.
हम्म.
शे ज- हो.
जमिनीचा पोत सुधारणार आहे, गांडूळ निर्मितीला वाव मिळणार आहे, पांढरी मुळी चांगली वाढणार आहे आणि कल्चर वापरल्यामुळे तुमच्या जमिनीमध्ये काय बदल दिसतोय का?
हो. हो हो. अ, क- जमिनीमध्ये भुसभुशीपणा आहे. कल्चर मी जवळजवळ दहा लिटर कल्चर सोडलेलं शेणखत आणि वरखत.